अहिल्यानगरमध्ये राहुरी शहरात बुवासिंध बाबा तालीमेत काल महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना प्रकरणी निषेध करत राहुरी बंदची हाक देण्यात आली. शहरासह ग्रामीण भागात कडकडीत बंद पाळण्यात आला. आरोपींना अटक करून कारवाई करण्याची हिंदू संघटनांनी मागणी केली आहे. दोन दिवसात संबंधित आरोपींना अटक झाली नाही तर आंदोलन छेडू असा इशाराही दिलेला आहे आणि काल रास्ता रोको देखील करण्यात आला. आता आज आठवडी बाजारासह राहुरीतील सगळ्या बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
राहुरी शहरातील बुवाशिंद बाबा तालीमेत असलेल्या महापुरुषाच्या पुतळ्याची काल दुपारच्या सुमारास विटंबना करण्यात आली. त्यानंतर जे आहे ते रा-, राहुरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला. नागरिकांनी या ठिकाणी संतप्त होत रास्ता रोको केला. या ठिकाणी राजकीय नेते मंडळी देखील त्यावेळेस उपस्थित झाले आणि त्यानंतर आज जे आहे ते राहुरी तालुका जो आहे तो पूर्णपणे कडकडीत बंद या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी यामध्ये उडी घेतल्यानंतर जो बंद आहे तो प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर महापुरुषाच्या पुतळ्या पुतळ्याची विटंबना प्रकरणी राहुरी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण सध्या राहुरीतील मुख्य बाजारपेठेत आहोत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की पूर्ण दुकाने जी आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत. रस्त्यावरती जे आहेत तुरळक वाहतूक पाहायला मिळते. आज राहुरीचा आठवडे बाजार असल्याने सुद्धा शुकशुकाट जो आहे तो या बाजारामध्ये दिसून येतोय. मुख्य बाजारपेठेत नेहमीच वर्दळ असते, गर्दी असते, मात्र या ठिकाणी छावणीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जो आरोपी आहे म्हणजे महापुरुषाची विटंबना करणारा जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. त्याबरोबर राजकीय नेते मंडळी देखील या ठिकाणी ज्या आरोपीची अटकेची मागणी करताना दिसून येत आहे. राहुरी तालुका बंद आहे, महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. हे असे प्रकार घडू नये यासाठी राहुरी आता पूर्णपणे ता-, बंद ठेवण्यात आलेली आहे आणि आरोपीच्या अटकेची मागणी जी आहे ती जोर धरताना दिसून येते. सध्या तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Rahuri, Ahilyanagar.
दरम्यान आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे.
विघ्नसंतोषी लोक, कारण अजून तो आरोपी सापडलेला नाही, त्यामुळे सध्या आपण त्याला विघ्नसंतोषी म्हणू किंवा एक काही वेगळ्या विचाराची लोक किंवा महाराष्ट्राला मानत नाही आणि त्यांचे निश्चित काहीतरी वेगळे पाकिस्तान जे विचार आहेत, पाकिस्तानी विचार ज्याला आपण म्हणू शकतो, तशा विचाराच्या लोकांनी मूर्तीला त्यांनी विटंबना त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चित रूपानं राहुरी तालुक्यामध्ये, संपूर्ण राहुरी परिसरामध्ये अगदी राष्ट्रीय महामार्ग देखील तिथं बंद करण्यात आला, लोकांचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे आणि या अशा विचाराच्या लोकांमुळे असं घडतंय. त्यामुळे कुठेतरी याच्यावरती प्रशासनाकडनं कुठेतरी याच्यावरती कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.